नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वजाबाकी या भागामध्ये आपण आज काही उदाहरणं घेणार आहोत. याचं कारण असं आहे की हा वाटतो अगदी सोपा टॉपिक, परंतु बऱ्याच वरच्या वर्गात गेलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा प्रश्न निर्माण होतात आणि घाई गडबडीत ते चुका करतात. अगदी या व्हिडिओमध्ये काही चार पाच उदाहरणं आपण पाहिले की तुमच्यामध्ये त्या गोष्टीचं परफेक्शन येऊन जाईल. आता एक सोपं दोन अंकी उदाहरण घेतलेलं आहे, चौऱ्याऐंशी वजा तेवीस. तर आठ म्हणजे दशक चार एकक आहेत, दोन दशक तीन वजा करायचे, हे चार एकक आहेत आणि हे दशक आहे. आता चार एकक, चार एककमधून हे एकक एक दोन तीन चार, चार एकक आहेत. चार एककातले तीन एकक काढून टाकायचे. मग एक दोन तीन काढले, किती एकक राहिले? एक राहिला, म्हणजेच एककाच्या जाग्यावर एक आलेला आहे. आता आठ दशक आहेत, हे पहा, हे दशकचा गठ्ठा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे जर दशक लिहिले, दशक म्हणजे दहाचा गठ्ठा, तर आठ दशकामधून दोन दशक काढून टाकायचे. म्हणजेच आपण काय करूया, एक दोन दशक काढले, किती उरले? एक दोन तीन चार पाच सहा, सहा दशक एक एकसष्ट, सहा दशक म्हणजे साठ आणि सहा दशक एक एकसष्ट. अशा पद्धतीनं अगदी साधी सोपी वजाबाकी ही असते. परंतु बऱ्याच वेळेस काय असतं, काढायचे एकक लहान असतात, दशक मोठे असतात, त्यावेळी काय करायचं? आता ह्याच्यानंतर आपण दुसरं उदाहरण घेऊ. हे दुसरं उदाहरण आहे, नऊ दशक दोन एकक वजा तीन दशक पाच एकक, हे वजाबाकी चिन्ह आहे. हं? मग आता दोन एकक, हे एकक एकक, दोन एककामधून पाच दशक कसे जातील? नाहीच कमी होत, आहेतच दोन एकक. मग आता काय करायचं, हे दोनमधून जात नाहीत, मग हा दोन एकक वर घेऊन जायचा आपण. तुम्हाला ह्या पद्धतीनं सांगतो. आता हे नऊ दशक जे आहेत, नऊ दशकामधला एक दशक इथं द्यायचा, हा एक दशक इथं गेल्यामुळे इथं राहिले आठ दशक. आता इथं किती झाले? एक दशक दोन बारा, बारा एककामधून पाच एकक काढणं सहज साधं सोपं होतं. बारा एकक पहा, आता हे दोन तर आहेत आणि इकडनं गेलेला एक दशक म्हणजे दहा एकक, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आता हे हे सगळे काय आहेत, एकक एकक, ह्याचं सुट्ट केलं म्हणजे एक दशक तिकडं जाऊन त्या ठिकाणी काय झाले, दहा एकक तयार झाले त्याचे, दहा एकक. आणि हे अगोदरचे दोन एकक होते, मग दहा एकक आणि दोन एकक म्हणून किती झाले तर बारा एकक झाले. बारा एककातून पाच एकक वजा करायचे, मग एक दोन तीन चार पाच एकक कमी केले आपण, काढून टाकले. त्याला आपण मोडून जरी टाकलं तरी हरकत नाही, परंतु वहीवर हे शक्य नसतं म्हणून रेषा ओढायची. आता किती एकक उरलेत पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात एकक उरले. आणि इथं किती आहेत? आठ दशकमधून तीन दशक वजा करायचेत. हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. का बरं आठ दशक? कारण एक दशक हा इकडं उसना दिला होता म्हणून ही उसण्याची वजाबाकी याला म्हणतात. तर हे इथं आठच दशक राहिलेत. आता हे उसना परत घेणं ते ती एक वेगळी पद्धत आहे, परंतु सरळ साधी सोपी ही पद्धत आपल्याला वाटते म्हणून आपण याच पद्धतीचा वापर करतो. इथं आठ दशकामधून तीन दशक काय करायचेत आपल्याला? काढून टाकायचेत, वजा करायचेत. मग हा एक दशक, दोन दशक, तीन दशक गेले. आता दशकाच्या जागेवर राहिले किती? एक दोन तीन चार पाच, पाच दशक सात, पाच दशक म्हणजे पन्नास, पाच दशक सात सत्तावन्न. तर अशा पद्धतीनं उसण्याची वजाबाकी. आता ह्याच्यानंतर जे उदाहरणं घेणार आहोत आपण त्यात हे असे एकक दशक न काढता डायरेक्ट आपण उत्तर घेऊया. आता आपण तिसरं उदाहरण घेऊ. आता हे तिसरं उदाहरण आहे सहाशे तेवीस वजा दोनशे अठ्ठावन्न. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला? एककामधून एकक वजा करायचा, दशकामधून दशक वजा करायचा आणि शतकामधून शतक वजा करायचा. परंतु हे करत असताना आपण काय करावं लागतं? उसना घ्यायचा घ्यावा लागतो, कारण जेव्हा वरच्या संख्येतून खालची संख्या जी जाणारी आहे ती मोठी असते त्यावेळेस. आलं का लक्षात? मग आता तीन मधून आठ जातात का? नाही. आता तुम्हाला मी मागच्या दोन उदाहरणात सोपं सोपं एकक दशक करून गोल काढून समजून सांगितलं. आता आपण डायरेक्ट वजाबाकी करायला येऊया. आता सरळ उसना घ्यायचा, त्याला एकक दशक न म्हणता म्हणजे आता वेगात जी वजाबाकी आपण करतो ती पाहूया. तीन मधून एक जात नाहीत, मग हा तीन इथं वर नेऊन ठेवायचा आणि ह्याला उसना मागायला पाठवायचं. कोणाकडे जाईल? याच्या शेजारचा अंक कोणता आहे? दोन आहे. मी आता सगळ्या फॉर्मॅलिटीज बाजूला ठेवायलो, साध्या सोप्या पद्धतीवर आलो. मग आपल्याला फक्त या तीनमधून आठ काढायचे आहेत. मग त्यासाठी करावं लागेल या दोनकडचा एक दशक इथं उसना गेला. आता दोन उसना दिल्यामुळं दोनच्या जागेवर दोन राहिले का? नाही. दोनमधला एक कमी झाला का नाही उसना दिल्यामुळं? आपल्याकडे दोन रुपये होते, आपण एखाद्या मित्राला एक रुपया उसना दिला, आपल्याकडे किती राहिले मग? दोनचे दोन कसे राहतील? एक कमी होईल. मग इथं एकच राहिला. आता ह्याला दोन म्हणायचंच नाही कारण इथं उसना गेला. आता इथं आहे तेरा, तेरामधून आठ गेले, किती उरतात? पाच उरतात. असं जर येत नसेल तर आणि ज्या मुलांचे बिगिनर्स आहेत, सुरुवात आहे, त्यांनी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा अशा पद्धतीने रेषा काढायच्या. या रेषा पाच पाचच्या टप्प्यात का काढत चालायचं? कारण आपल्याला गोंधळ होऊ नये म्हणून.
मग तेरामधून आठ काढायच्यात आपल्याला. मग खालून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ या आठ रेषा गेल्या. किती उरल्या? तर पाच उरल्या. पटकन मोजलं जातं. मग आता इथे एकमधून पाच जातात का? नाही. मग एकच्या शेजारी उसना देणारा कोण आहे? सहा. मग सहाकडे उसना मागितला, सहाने एक उसना दिला, इथं झाले अकरा. अकरामधून पाच काढायचे. तत्पूर्वी त्याच्या अगोदर सहा होते. मग हे सहा, सहामधला एक कमी झाला. आता किती राहिलेले आहेत? तर पाच राहिलेले आहेत. हे पाच याच्या डोक्यावर ठेवले. अकरामधून पाच काढायचे. पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा. मग अकरामधून पाच कमी करायचे आहेत आपल्याला. आपण वरच करूया किंवा खालून करू, कसंही चालतंय. हे पाच पाचचे आपण लिहिल्यामुळे सरळ असं करायला सुद्धा आपल्याला सोपं जातं. मग किती उरतात? हे पाच आणि एक सहा. आता इथं पाच आहेत, पाचमधून दोन काढायचे. पाचमधून दोन गेले तीन उरले, किंवा पाचमधून दोन गेले तीन उरले, पाचमधून दोन गेले तीन उरले. कसंही करा, हे बोटं तुम्हाला वजाबाकी करायला मदत करतात. तर पाचमधून दोन गेले तीन उरले, तीनशे पासष्ट हे उत्तर आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण उसण्याची वजाबाकी करू शकतो. आता थोडं ह्याच्यानंतर आणखीन वेगळं उदाहरण घेऊया. आता हे उदाहरण पहा, सात हजार दोनशे पंधरा वजा तीन हजार दोनशे सत्तावन्न. आता हे उदाहरण सोडवत असताना मी म्हटलं की आपण सुरुवातीचे दोन तीन उदाहरणं जे घेतलेले आहेत अगदी साधे सोपे घेतलेले आहेत. आता थोडंसं आणखीन पुढं जाऊ आपण, म्हणजे मोठी मोठी वजाबाकीसुद्धा आपल्याला सहज करता येईल. या एकाच व्हिडिओमध्ये तुमची सगळी वजाबाकीबद्दलची संकल्पना ही पूर्ण होऊन जाईल. आता पाचमधून सात काढायचे आहेत, म्हणजे एकक, दशक, शतक, हजार आहे. एककामधून एकक वजा करावे, दशकातून दशक, शतकातून शतक आणि हजारातून हजार. उभी मांडणी करत असताना ज्यावेळेस आडवी मांडणी असते, उभी करत असताना एककाखाली एकक लिहायचा, दशकाखाली दशक लिहायचा, शतकाच्या खाली शतक लिहायचा आणि हजारच्या खाली हजार लिहायचा. या चुका करायच्या नाहीत, नाहीतर मुलं फार एकमेकात अंकाला घुसडतात, त्याला दाटणी वाटणीत ढकलतात. तसं करायचं नाही, आपण सुटसुटीत मोकळं लिहायचं. तर पाचमधून सात जात नाहीत, पाच छोटा आहे, सात मोठा आहे, म्हणून मग हा पाच वर नेऊन ठेवला आणि याला उसना मागायला गेली. आता एक आहे इथं, एक न काय केलं, याला उसना हा देतोच नाही म्हणतच नाही हा, इकडचा अंक याने उसना दिला, एकला एक अख्खा निघून गेला, परंतु इथं काहीच नाही राहिलं, म्हणजे काय राहिलं, शून्य राहिलं. हे खूप महत्त्वाचं आहे. पंधरामधून सात गेले, आठ उरतात. आता शून्यातून पाच कमी करायचे तुम्हाला, शून्यातून पाच कमी, शून्य म्हणजे काहीच नाही, द्यायचे तर पाच. मग हा शून्य या दोन शेजारी असल्यामुळे दोनकडे उसना मागल, मग शून्यानं काय केलं, याला उसना दिला दोननं, मग दोनच्या जागेवर एकच राहिला. आता इथं दहा आहेत, दहामधून पाच गेले, पाच उरतात.
आता इथं एक आहे, एकमधून दोन जात नाहीत, एकपेक्षा दोन ही संख्या मोठी आहे. मग पुन्हा एक हा सातकडे उसना मागायला जाईल. इथं सात न राहता यांनी सात न उसना दिल्यामुळे इथं काय राहिले, सहा राहिले. सात न एक दिल्यामुळे इथं सहा राहिले. अकरामधून दोन गेले नऊ राहिले आणि सहामधून तीन गेले, आता इथं सहाच राहिले, तिथं सात नाहीत. आता सहामधून तीन गेले तीन. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, आपली वजाबाकी आली का नाही हे सुद्धा आपल्याला पाहता आलं पाहिजे. म्हणजे ही जी वजा केलेली संख्या आहे आणि आलेलं उत्तर यांची बेरीज वरच्या एवढी आली पाहिजे. हे पहा, सात आणि आठ पंधराला पाच, हातचा आला एक, पाच आणि पाच दहा आणि एक अकराला एक, हातचा आला एक, नऊ दोन अकरा आणि एक बाराला दोन, हातचा आला एक, तीन आणि तीन सहा आणि एक सात, सात हजार दोनशे पंधरा. हे तुम्ही ज्याच्यातून वजाबाकी केली होती तेच उत्तर पुन्हा आलं की आपली वजाबाकी बरोबर आली असं समजायचं. आलं का लक्षात? आता आणखीन थोडं वेगळं उदाहरण ह्याच्यानंतर आपण घेणार आहोत. हे उदाहरण आहे दहा हजार वजा नऊ हजार चारशे सत्तावीस. जरी हे ही संख्या आहे पाच अंकी, ही आहे चार अंकी, तरीसुद्धा आपण एककाच्या खाली एकक लिहिला आहे, दशकाच्या खाली दशक लिहिला आहे, शतकाच्या खाली शतक आहे आणि हजारच्या खाली हजार आहे. दश हजारच्या खाली काहीच नाही. ज्यावेळेस काहीच नसतं इथं शून्य लिहिलं तरी चालते, नाही लिहिलं तरी चालते, रिकामी जागा ठेवली तरी चालते, काही फरक पडत नाही आपल्या येणाऱ्या उत्तरावर. मात्र आता इथं आपल्याला फार मोठी वेगळी कसरत करावी लागणार आहे. हा शून्यमधून सात जात नाहीत, मग हा शून्य शेजारच्या शून्याकडे उसना मागायला जातो, याच्याकडेही काही द्यायला नाही. हा इथं शून्य म्हणजे काहीच नाही, हा काय देणार त्या शून्याला? हा शून्य मागण्यासाठी वर जाऊन बसलेला आहे. मग हा याच्याकडे गेला, याच्याकडेही द्यायला काहीच नाही, हा याच्याकडे जातो, इथेही द्यायला याच्याकडे काही उरलेलं नाही. मग हा एकला मागतो, मग इथं शून्य राहतात, हा एक ने, आणि मग इथं काय झालं, दहा, दहा झाले, सॉरी, हा एक जशाला तसा इथं गेला. आता एक गेला, एकच होता, एक अख्खाच निघून गेला, त्यामुळे इथं काय राहिलेलं आहे आता दहा. मग इथं दहा झालं आणि इथं काय राहिलं, शून्य राहिलं. मग या शून्यला ह्या दहानं काय झालं, याला एक दिला, इथं राहिले नऊ राहिले, दहानं इकडे दिला ना, किंवा हे वर नाही लिहिलं तरी चालतंय, तुम्ही जसं तुम्हाला सोपं पडतं. किंवा हे इथं पहा, ह्या दहाने यानं उसना दिला, इथं शून्यच राहिला. एकनं काय केलं, या दहाला उसना दिला, इथं शून्य राहिला. मग दहानं पुढं दिल्यानंतर इथं नऊ राहिले आणखीन वर येण्यासाठी. हां, आता इथं दहा झाले, परत ह्या दहाने ह्याला उसना दिला, द्यायची पद्धत चालूच आहे. इथं नऊ राहिले, कारण हे शून्य होतं अगोदर, आता इथं शून्य होतं अगोदर, हा एक पुढं आला, इथं झाले दहा, परत या दहाने काय केलं, याला उसना दिला, इथं नऊच राहिले. आता आपण वजाबाकी करू शकतो.
अजिबात गोंधळून न जाता सुटसुटीत लिहायचं. मी म्हणालो मी गणितीय भाषा, फॉर्मॅलिटी सगळं बाजूला ठेवून एक साध्या पद्धतीनं न चुकता वजाबाकी कशी करायची ते सांगत आहे. दहामधून सात गेले तीन उरतात, नऊमधून दोन गेले सात उरतात, नऊमधून चार गेले पाच राहतात, नऊमधून नऊ गेले शून्य उरले, पाचशे त्र्याहत्तर उत्तर आलेलं आहे. पहा, आलं का लक्षात? पाचशे त्र्याहत्तर हे अंकात वगैरे लिहायचं ते पुढं आहे. तर अशा पद्धतीनं ही वजाबाकी जी आहे ती तुम्ही करू शकता. मला निश्चित खात्री आहे हे जे चार पाच उदाहरणं आहेत हे पाहिल्यानंतर तुमच्या वजाबाकीबद्दलच्या कसल्याही अडचणी राहणार नाहीत. निश्चितच व्हिडिओला आवड व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.